एकदा आपल्या निसर्गरम्य या सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत आहे. आत्ता मित्रांनो पाऊस वगैरे उघडून गेलेला आहे आणि आता भाताच्या रोपणली पाणी नाही, तर शेतामधलं हे पूर्ण पाणी आहे ना हे आटत चाललेलं आहे. आणि हे आमचं सह्याद्रीचं अद्भुत निसर्ग आणि सौंदर्य बघू शकता, खूप छान असे. ही आमची दिसते ही भात शेती आहे आमची. याच भात शेतीकडे आज आपण आलो होतो. तर चला मित्रांनो, आपल्या ब्लॉगची सुरुवात होती शेतीबद्दल. आणि आता पाऊस उघडून गेल्यापासून आतापर्यंत तुम्हाला भात आपलं किती वाढलं हे तुम्हाला दाखवाय मी शेतावरती आलेलो आहे. तर चला आपल्या ब्लॉगला सुरुवात होती. तर मित्रांनो पाहू शकता पूर्ण वावराची वावरच कोरडी झालेली आहेत, त्यामुळे आज जरा आणि ऊन पण पडलेलं आहे. तुम्ही बघू शकता माझ्या आजूबाजूचा परिसर छान आहे. ऊन पडल्यामुळे आजूबाजूचा परिसर हा खूपच छान दिसायला लागलेला आहे. तर मित्रांनो आता सह्याद्रीमध्ये पूर्णपणे पाऊस हा उघडलेला आहे आणि मी आता शेतावरतीच आलो होतो, जेणेकरून आपल्या वावरांमध्ये पाहायचं होतं आपल्याला पाणी आहे की नाही. तर आपले बघू शकता पार अजिबातच पाणी वगैरे राहिलेलं नाही. तर चला हे मित्रांनो आहे आमच्याकडे याला टणटणीचं झाड बोलतात. तर आजचा ब्लॉग हा आपला असाच आहे, थोडं गवत वगैरे वाढलेले आणि समोर बघा एकदम किल्ला वगैरे आपल्याला पाहायला दिसतात. उभा आहे हे एका बांधावरती उभे, पण इथून दिसणारा हा आजूबाजूचा परिसर आहे ना खूप छान दिसतो. समोर बघू शकता खूप भारी असे डोंगरावरती ढग वगैरे आलेले, तिकडे बघू शकता वरती ढग वगैरे, आकाशामध्ये आपल्याला ढग वगैरे पाहायला दिसतात. आणि खूप छान असं वातावरण झालेले, ऊन वगैरे पडलेले. पण आता पाऊस नसल्यामुळे थोडंफार आपल्या वावरांमधलं पूर्ण पाणी वगैरे आटत चाललेले. तर चला तुम्हाला दाखवतो, ही अशी आहेत आपली भात शेती. तर इथं पाहू शकता काल आपण आलो होतो तेव्हा याच्यामध्ये पाणी थोडंसं होतं, आज जरा पाणी वाढलेलं आहे. बघू शकता पाणी वगैरे वाढलेलं आहे. तर अशाच पद्धतीने आज आपण फेरफटका मारत मारत शेतावरती आलेलो आहे. आणि हे बघू शकता इथं काल आपण वैरण वगैरे कापलेले, इथं पूर्ण वैरण वगैरे कापलेले ह्या साईडला बघू शकता. तर अशा प्रकारे आमचं हे सह्याद्रीचं वातावरण आहे आणि ही भात शेती पण आहे आपली, बघू शकता खूप छान अशी. इकडं पण थोडं थोडं पाणी वावरामध्ये आहे, बघू शकता. इकडं माझ्या मागे खूप छान अशी झाडाची सावली वगैरे पडलेली. हे बघा इथं खाली पूर्ण सावली वगैरे पडलेली. तर आपण आता जाऊ थोडंसं खालच्या बाजूला. तर असे मित्रांनो फुलपाखरं वगैरे बघू शकता, खूप छान असे फुलपाखरं दिसतात आपल्याली. आणि गवत पण भरपूर असं वाढलेली. आणि हा सह्याद्रीतली असणारी ही भात शेती, पूर्ण भात वगैरे तुम्हाला दाखवतो. अशा प्रकारे भात आहे. भाताची रोपं आता बऱ्यापैकी मोठी झाली आहेत आणि हिरवी हिरवी झालेली आहेत, जेणेकरून जगली म्हणून जगल्यासारखेच दिसतं पूर्णपणे. पिवळसर रोपं असतात ती लावल्यावरती असतात. आता पूर्णपणे भाताचं रोप जगलेले हे आपल्याला जेव्हा हिरवं होतं तेव्हा समजतं. तर झाडे वगैरे बघू शकता, इथं शेताच्याच कडेला झाडे आणि मस्तपैकी त्याची सावली वगैरे पडलेली तिथं. इकडे बघू शकता, इकडे पण एक बोरीचं झाड आहे. तर अशा प्रकारे आमच्या इकडला हा सह्याद्रीचा निसर्ग आहे आणि त्याच्यासोबत ही वावरं आहेत सह्याद्रीच्या निसर्गातली. तर चला मित्रांनो, आजचा Video आपला छोटासा ब्लॉग होता आज. आपण आता कंटिन्यू ब्लॉग बनवायचं चालू केलेले. तर आता हळूहळू आपली सुरुवात होणार आहे चांगले. तर आता आपण आलो होतो शेताकडं आणि बघू शकता खूप जास्त असं ऊन पडलेले, त्यामुळे जास्त पण आपण उन्हामध्ये थांबणार नाही, आता घरी जाणार आहेत. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून सांगा. नवीन असेल चॅनलवरती तर सबस्क्राईब करा.